काय?
हा. बघी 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 बरी. जवळ माझे केस नीट असतात ना सगळं. कुठं फुटतोय पोट.
चला प्याय, बरं वाटेल. नाही वास येत, चल. बरं वही घेतली. काय काय बाजार आणायचा लिहूया. तांदूळ पण लागणार आहे. दुसरं काय?
ज्वारी.
पाच किलो लई ज्वारी, आज पाच किलो जास्त झाली आपल्याला ज्वारी. त्यानंतर ना
आटा आहे शिल्लक, नको आता.
मसाले वगैरे काय?
हो, घ्यायचेत. अजून काय मसाला लागतात?
काय म्हणली?
अजून काय मसाला लागतात?
अगं तुझं लग्न झालंय, तुला मसाला काय असते जेवणातलं माहित नाही?
हळद, हा धना धना पावडर, हा बरोबर.
गरम मसाला कशाला लागतो?
अहो ते खडा मसाला नाही,
मला सांग आता मसाला काय काय असतात.
लय मसाले असतात.
हा,
थांबा मी लिहिते, डिस्टर्ब करू नका हो मला.
गोड तेल, ज्वारी, हा अजून मसूर डाळ. हे मसाल्यात येत नाही.
मी कुठं मसाला दिलाय?
तर मसाला लिही पटकन पटपट.
शेवटी लिहिते ना. निरमा.
छान, निरमा महत्वाचा. अरे हे नाही ना आपल्याकडं, काय म्हणतात कपडे धुवायचा ब्रश,
आहे ना.
तोच वापरूयाल कपडे धुवायचा ब्रश.
कुठला आपला ब्रश आहे तो?
ठीक आहे.
मग कुणाचा आहे तो?
मला काय माहिती,
आम्हाला वापरूया म्हणजे याचा अर्थ काय?
मला माहित नाही आपल्याकडे ब्रश आहे की नाही.
अहो तो आपला ब्रश आहे, आपलं सामान आहे. आतमध्ये काय काय आहे ते तरी माहिती आहे का?
नाही माहिती.
काय फक्त निरमा पावडर आणि भांड्याचं सामान नाही
बरं, आंघोळीचं साबण.
आहे.
आमच्या बुटकीने एवढं सगळं साहित्य लिहिलंय. बघू आता तिथं गेल्यानंतर ना किती खर्च येतोय आणि किती नाही. चला की निघायचं.
हा.
आपल्याला बाजारला पिशवी घे की, दरवेळी विकत घ्यायची का?
अरे शाबाश. आता बाजारात तर आलोय, बघूया किती खर्च होतोय आणि काय काय खरेदी करते.
अजून दोन बाजार आहेत मंडया.
हा एवढी मंडई फिरवतो आणि मग नंतर हिला दोन मंडई अजून फिरवतो.
होय.
घ्यायचंय.
येऊ का मागं?
हिला मार्केटमध्ये काहीच पसंत नाही पडलं. आता आम्ही निघालोय मार्केटच्या बाहेर.
दुसऱ्या मार्केटला.
कुठल्या मार्केटला?
दुसऱ्या मार्केटला.
दुसऱ्या मार्केटला. चल.
कितीचा?
तीन लिटर.
आणि एक लिटरवाला संपला का?
एक चांगलं.
लगेच पलटी खाल्ली का नाही? राहू दे. धर.
मग कढई तरी घे.
कॅरी बॅग द्या एकशे ऐंशी एकशे ऐंशी.
कढई कितीला? एकशे ऐंशी रुपये.
आणि ती वाली
तुझ्या दोनशे दोनशे हा दोनशे तीस रुपयाची.
कमी करून
दहा रुपये कमी करा.
तीस कमी नाही होऊ शकत वय.
तीस नाही.
आणि ही
इकडे घ्या, कडे कढई घ्या बघू देवा इकडं.
एकशे साठ ला येईल लास्ट.
त्या दिवशी
कढई बघ श्रद्धा आधी.
कानावाली कढई आवडतच नाही, जाडवाली बरी वाटते.
असू देईल की पकडाय वगैरे चांगली आहे, बाजू नाही म्हणून आहे ना.
हा
अय देवता, दोनशे देतो. सुट्टी कुठे आहेत माझ्याकडे पैसे?
आहे तेवढंच घे ना.
सगळं आहे ते तुझ्याकडेच पैसे आहेत. ही काय पाकिट भरलंय पैशानं, माझ्याकडे काय मागते?